आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने प्रत्येक प्रभागामध्ये 2 ते 3 ठिकाणी आरोग्य शिबिर घेण्याचं नियोजन केलं. सदर शिबिरास आज दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी प्रभाग क्रमांक 18, जुना धामणी रस्ता, हनुमान नगर, गल्ली नंबर 2, मल्लिकार्जुन मंदिर या ठिकाणी महिला सांगली शहर जिल्ह्याच्या पदाधिकारी सौ स्वाती शिरूर यांच्या संयोजनाने सुरुवात करण्यात आली. या शिबिरासाठी महिला शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता हारगे, आरोग्यदूत आयुबभाई बारगीर, अभिजितदादा हारगे, ज्योतिताई आदाटे, स्वातीताई शिरूर, शुभांगीताई कांबळे यांच्यासह परिसरातील महिला उपस्थित होत्या. सदर शिबिरासाठी महानगरपालिकेचे डॉक्टर, नर्स, आदित्य हॉस्पिटलचे डॉक्टर, नर्स आणि टेके आय हॉस्पिटलचे डॉक्टर आणि स्टाफ यांचं खूप सहकार्य लाभलं. सदरचं शिबिर 1 मार्चपर्यंत सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू राहणार आहे.